आपल्या शरीरावर जे तीळ असतात त्या प्रत्येक तिळाचा एक महत्त्व असतो, त्याचं एक वैशिष्ट्य असतं, त्याचं एक कारण असतं. किंवा तुम्ही असं समजू शकता, एखाद्या व्यक्तीच्या शरीरावर जो तीळ आहे त्यावरून आपण त्या व्यक्तीचा स्वभाव समजून घेऊ शकतो. तर असे काही तीळ आहेत जे आपल्याला शरीरावर दिसू शकतात. म्हणजे मी तुमच्याशी बोलत असेल तर तुमच्या शरीरावर कुठे तीळ आहे ते शरीरावर दिसू शकतात, जसं की गालावरचा तीळ, ओठांवरचा तीळ, हातांवरचा तीळ, पायांवरचा तीळ. तर हे जे काही ठराविक तीळ आहे यांचं काय वैशिष्ट्य आहे किंवा काय महत्त्व आहे किंवा त्या तिळावरून तुमचा स्वभाव कसा आहे आपण ओळखू शकतो. मग सुरुवात करूया व्हिडिओला. तर समजा एखाद्याच्या छातीवर तीळ असेल ना, तर त्याच्या एकापेक्षा जास्त प्रेम प्रकरण असतात. समजा एखाद्याचे ओठाखाली समजा तीळ असेल ना, तर ती व्यक्ती प्रामाणिक भरपूर असते पण आळशीसुद्धा असते. ती व्यक्ती तिला काम करायची इच्छा असते, तिला स्वतःचं सामर्थ्य निर्माण करायचं असतं, पण त्यासाठी कष्ट घ्यायचे नसतात, फक्त त्यांना आयतं पाहिजे असतं, त्या टाईपची ती माणसं असतात. समजा कानावर ती असेल तर त्याचा अर्थ असा होतो की त्या व्यक्तीला प्रेमामध्ये नशिबाची साथ मिळत नाही. म्हणजे प्रेम फक्त करून होत नाही, ते संपूर्णास न्यावं लागतं. ते संपूर्णास नेण्यासाठी कुठेतरी आपल्याला नशिबाची साथ पण लागते, ती भेटत नाही. मग ते प्रेम प्रकरण तुमचं संपूर्ण होणार नाही, ते कुठेतरी मध्येच तुटणार. मग छोट्याशा कारणावरून असू शकते, एखाद्या तुमच्या प्रॉपर्टीवरून तुमचं लग्न मोडू शकतं किंवा तुमच्या घराचं बॅकग्राऊंड असेल, फॅमिली बॅकग्राऊंड म्हणतात त्याला, त्याच्यावरून असू शकतं किंवा तुमचं शिक्षण नसेल किंवा त्या व्यक्तीच्या, समजा तुम्ही ज्या व्यक्तीच्या प्रेमात आहात त्या व्यक्तीच्या घरच्यांकडून ते लग्न मोडू शकतं. सांगायचं उद्दिष्ट काय, फक्त प्रेमात तुमचं नशीब साथ देणार नाही जर समजा तुमच्या कानावर तीळ असेल तर. त्यामुळे प्रेमात पडताना जरा सांभाळून आणि विचार करून पडा. आता एखाद्या व्यक्तीच्या कपाळावर तीळ असेल तर याचा अर्थ असा असतो, ती व्यक्ती कोणीही असू शकते, नवरा असू शकतो किंवा बायको असू शकते. समजा नवऱ्याच्या डोक्यावर तीळ असेल म्हणजे कपाळावर तीळ असेल तर बायकोचं नशीब त्याला साथ देणार नाही, आणि समजा बायकोच्या कपाळावर तीळ असेल तर नवऱ्याचं नशीब तिला एखाद्या कामासाठी साथ देणार नाही. कधी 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 काय होतं बघा, एखाद्या व्यक्तीशी लग्न झाल्यानंतर त्या व्यक्तीची अचानक भरभराट होते, ती व्यक्ती अचानक श्रीमंत होऊन जाते. तर कधी कधी काय होतं, आपलं माहेर किंवा आपलं माहेर असतं ते खूप श्रीमंत असतं, आपण तोलामोलाच्या घरातच लग्न करून येतो. जसं आपलं लग्न होतं तसं नशीब साथ देत नाही म्हणा किंवा अजून काही असू नये, आपली काहीतरी प्रॉब्लेम सगळं सुरू होतात. जरी फायनान्शियल कंडिशन चांगली असली तरी सुख समाधान असं भेटत नाही तिथे. मग तेच नशिबाचं आपण म्हणतो असे नशिबाचे भोग आहे, सगळं चांगलं आहे पण सुख नाही असं आपण म्हणतो. मग तो प्रकार त्यात मोडतो. समजा कपाळावरती असेल तर नशीब साथ देत नाही. तर एखाद्याच्या ओठांच्या वरती असेल तर ती व्यक्ती कंजूस असते. समजा एखाद्या व्यक्तीच्या तुम्ही संपर्कात आला आणि त्या व्यक्तीच्या ओठांच्या वर समजा ती तुम्हाला दिसला तर समजून जा या व्यक्तीचा स्वभाव कंजूस आहे. ही व्यक्ती खूप विचार करून खर्च करते, जिथे करायला पाहिजे तिथेच करते. इवन कधी कधी असे व्यक्ती असतात की त्यांना आवश्यक आहे खर्च करणं, गरजेचं आहे, तरीही ती व्यक्ती तिथे खर्च करत नाही. एवढा कंजूसपणा ती लोकं करतात. आता एखाद्या व्यक्तीच्या पायावरती असेल तर ती व्यक्ती कामामध्ये आळशी असते. एखाद्या व्यक्तीच्या गालावरती असेल ना, कोणत्याही गालावरती असेल तर ती व्यक्ती तुमच्याशी प्रामाणिक असणार आहे. तुम्ही डोळे बंद करून त्या व्यक्तीशी विश्वास ठेवू शकता. तुमची बायको असेल, नवरा असेल, तुमची मित्रमैत्रिणी असेल किंवा मुलगी असेल, मुलगा असेल, आईवडील असतील. ऑलरेडी आपण आईवडिलांवर डोळे बंद करून विश्वास ठेवतो, पण कुठेतरी एक अशी व्यक्ती ज्या व्यक्तीच्या गालावर समजा ती निघाला तर त्या व्यक्तीवर डोळे बंद करून विश्वास ठेवा, कारण ती व्यक्ती तुमच्याशी प्रामाणिकच राहणार, ती कधीही तुमचा विश्वासघात करणार नाही, एवढं मात्र नक्की. एखाद्या व्यक्तीच्या हातावरती असेल आणि तळ हातावर तो तीळ पाहिजे आणि त्याने जर मुठ्ठी बंद केली तर तो ती आतमध्ये बंद झाला पाहिजे. जर अशी व्यक्ती असेल तर ती तुमच्यासाठी लक्ष्मी प्राप्तीचं काम करणार. अशा व्यक्तीशी जर तुमचं लग्न झालं तर खूपच चांगलं असतं ते. तर लक्ष्मी प्राप्ती होते, तुमच्या ऐशोआरामात तुमचं आयुष्य. खरं तर असं बोललं जातं ज्याच्या हातावर ती आहे, मग तळव्यावर ज्याच्या हातावर ती आहे आणि अशा व्यक्तीचं आपलं लग्न झालं तर आपला राजयोग सुरू होतो. उदाहरणार्थ माझा हात, तुम्ही मग माझ्या हातावर पण ती आहे. <laughs> माझ्या हातावर पण ती आहे आणि मुठ्ठी बंद केली ना की तो बंद पण होतो. <laughs> राजयोगावरून विषय आला. मी जेव्हा लहान होते तेव्हा साधारण असेल 21-22चं वय असेल, म्हणजे ऑब्व्हियसली लग्नाचं वय होतं, लग्नासाठी स्थळ बघत होतं. तेव्हा माझी पत्रिका जेव्हा दिली होती, पत्रिका दाखवायला आपण देतो ना लग्न, आई वडील असा पत्रिका दाखवतात, तर जेव्हा पत्रिका दाखवली होती तेव्हा एक बघणारे जे पत्रिके बघणारे जे गुरुजी होते ते बोलले होते, या मुलीच्या नशिबी राजयोग आहे. आणि आता पण जेव्हा आता हे जेव्हा मी तुम्हाला सांगत होते ना तिळाबद्दल, तर तळव्यावर ज्याच्या हातावर तीळ असेल ना तर ते पूर्ण म्हणजे पूर्ण कुटुंबासाठी तो राजयोगाचा योग जुळून येतो. तर माझ्या आई म्हणजे दोन्ही याच्यात आहे, म्हणजे पत्रिकेत पण ते आहे आणि याच्यात पण आहे. <laughs> पर्सनल नाही जायचंय, <laughs> विषय भरकटवायला नाही द्यायचा. मग सहज सांगितलं, राजयोगाचा विषय आला म्हणून मी सांगितलं की माझ्या पत्रिका जेव्हा आपण खरं खोटं माहीत नाही, पण एका व्यक्तीने मला सांगितलेलं, बाई तुझ्या पत्रिकेत राजयोग आहे. आणि ज्याच्यात हात म्हणजे हातात जी मुठ्ठी आपली बंद होते, समजा मुठ्ठी बंद होत असेल आणि जर ती असेल तर तो राजयोग आहे. तर कधी राजयोग खुलून येतोय तो बघूया, आला तर मी नक्की सांगेन. नेक्स्ट वर जाऊया. आता समजा एखाद्या व्यक्तीच्या पाठीवरती असेल ना, तर त्या व्यक्तीबद्दल तुम्ही समजू शकता की त्याच्या रागा, ते म्हणतात ना डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर ठेवून बोलणारा असा व्यक्ती एखाद्याच्या पाठीवरती असेल तर त्या रागावर त्याचा कंट्रोल असणार आहे. तर पूर्ण हातावर कुठेही ती असेल तर समजून जा ती व्यक्ती स्मार्ट आहे, हुशार आहे. कारण हात आपलं कार्य करण्याचं काम करतो आणि त्यातून आपल्याला लक्ष्मी प्राप्त होते. जेवढे आपले हात चालणार तेवढं आपण ॲक्टिव्ह राहतो, ते संपूर्ण त्याच्याशीच निगडीत आहे. म्हणून हातावर समजा ती असेल तर ती व्यक्ती खरंच खूप स्मार्ट असेल. तुम्ही नोटीस करा, जर एखाद्या व्यक्तीच्या हातावर ती असेल आणि त्याच्या वागण्यात बघा, त्याच्या वागण्यात स्मार्टनेस असतो. कधी कधी कुणाच्या बोलण्यात स्मार्टनेस असतो, कधी कुणाच्या कामात असतो, कधी कुणाच्या वागण्यात असतो. कुठच्या गोष्टीत त्याचा स्मार्टनेस असेल हे सांगता येत नाही, पण प्रत्येकाच्या मध्ये एकतरी स्मार्टनेस हा असतोच. आणि आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा आम्हाला पण सांगायचे की समजा तीळ असेल ना तर तुम्हाला सोन्याची वस्तू भेटते. जसं की गळ्यात तीळ, तसं गळ्यावर तीळ असेल तर गळ्यात सोन्याची वस्तू भेटते. हातावर असेल, बोटावर तुमच्या तीळ असेल तर एखादी अंगठी मिळेल तुला. तुमच्या इथे कुठेतरी तीळ असेल तर बांगड्या मिळतील तुम्हाला सोन्याच्या. कानावर असेल तर सोन्याच्या कानात काहीतरी मिळेल. म्हणजे असं तेव्हा लहानपणी आम्हाला आमची आजी सांगायची, बाई ती आहे ना, हा तुला मिळणार आहे. आणि खरंच आहे, जेवढं म्हणजे हातावर ती आहे, गळ्यावर ती आहे, कानावर ती आहे किंवा जिथे कुठे ती आहे ना ते सोन्याची वस्तू तर भेटते, गॅरंटेड भेटते. बघा, माझा पर्सनल अनुभव आहे. तर तुम्हाला असं काही माहीत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.